आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत श्री सरस्वती भुवन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जालना या ठिकाणी शाडूच्या मातीपासून गणपती तयार करण्याचा हा सुंदर असा प्रकल्प या ठिकाणी हे विद्यार्थी करत आहेत. कशाच्या मूर्त्या बनवायला रे? हा, मातीपासून का? कोणती माती आहे ही? लाल माती दिसायली. कशापासून बनवली रे तुम्ही गणपतीची मूर्ती? शाडू माती कुठून आणली? वा वा, अभिनंदन तुमचं, खूप छान उपक्रम करत आहे. हे संतोष खरात सर विद्यार्थ्यांना गणपतीची मूर्ती शाडूच्या या मातीपासून कशी बनवायची याचं प्रशिक्षण या ठिकाणी देत आहेत. सर, ही माती कुठून उपलब्ध केली तुम्ही?
सध्याला ही माती सर मार्केटमधूनच उपलब्ध केली आपण.
बर बरं, काय उद्देश आहे ही माती वापरण्याचा?
हा, या मातीचा उद्देश एकमेव असा आहे की आपल्याला पर्यावरणपूरक गोष्टी करायला पाहिजेत. आणि गणपती उत्सवात शाडूच्या मातीचं जे महत्त्व आहे ते अधिक आपल्याला दिसून येतं. जर आपण या मातीचा उपयोग केला तर पर्यावरणपूरक अशा गोष्टी होतील, कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही आणि आपल्या ज्या सद्भावना आहेत गणपतीच्या प्रती त्या आहेत तितक्याच चांगल्या राहतील, त्यावर कोणत्याच पद्धतीचा परिणाम होणार नाही.
वा वा, अभिनंदन तुमचं आणि या विद्यार्थ्यांचं सुद्धा खूप कौतुक.
तिथे बघायला तिथे.
कोणत्या मातीपासून बनवत आहे? शेतातली माती आणली का? वा वा, छान. गणपतीच्या मूर्त्या तयार करण्याचा हा प्रकल्प सरस्वती भुवन प्रशाला जालना या ठिकाणी राबवत असताना या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा हा आनंद आपण पाहत आहात. हे आमच्या प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री MS Bilare sir विद्यार्थ्यांचं या ठिकाणी कौतुक करत आहेत.
सर्वांनी गणपती तयार केले आहे.
दंडे मॅडम हे आमच्या प्रशालेच्या उपमुख्याध्यापिका श्रीमती दंडे मॅडम. हा प्रकल्प राबवण्याचा उद्देश काय आहे शाळेचा?
मुलांमधली जी कलात्मकता आहे तर ती जागृत व्हावी आणि निसर्गाशी असलेलं नातं त्या विद्यार्थ्यांना समजून यावं आणि प्रत्येक सणाचं महत्त्वही त्यांना पटावं, या उद्देशानं आपण हा कार्यक्रम घेत आहोत.
Thank you. Thank you. हे आमच्या प्रशालेचे प्रसाद कुलकर्णी सर हे सुद्धा शाडूच्या मातीपासून गणपती या ठिकाणी करत आहेत. त्यांचं कौतुक करताना आमचे मुख्याध्यापक श्री बिरारे सर. सर, हा प्रकल्प राबवण्याचा उद्देश काय आहे, काय सांगू शकाल आपण?
विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुण असतात, ते डेव्हलप व्हावेत. त्यांना फक्त अभ्यासापुरता अभ्यास मर्यादित न करता त्यांच्यातल्या विविध ॲक्टिव्हिटीजसुद्धा त्यांनी आपल्या या रूपात, गणपती बाप्पाच्या रूपात सादर कराव्या, यासाठी ही छोटीशी कार्यशाळा आपल्याकडे सुरू आहे.
Thank you sir.
Eco friendly उपक्रमांतर्गत पण आहे ना हे?
ह्या आमच्या प्रशालेच्या आनंददायी शनिवार या उपक्रमाच्या प्रमुख आहेत श्रीमती वंदना जाधव मॅडम. हा उपक्रम राबवण्याचा उद्देश काय आहे?
मुलांमध्ये सहकार्याची भावना निर्माण व्हावी.
छान, हां, बरोबर, एकमेकांना ते सहकार्य करतायत पण.
सहकार्य करतायत, ग्रुपमध्ये गणपती बनवतायत, सहकार्य भावना आणि आपली संस्कृतीची जाणीव त्यांना होते.
वा, छान.
आणि इको फ्रेंडली शाडू मातीपासून ते गणपती बनवतायत.
छान.
म्हणजे पर्यावरणपूरक जे आहे, पर्यावरणाला हानिकारक नसणारे जे घटक आहेत, त्या घटकांपासून आम्ही विद्यार्थ्यांकडनं गणपती तयार करून घेतो.
धन्यवाद.
अतिशय सुंदर असे गणपती विद्यार्थी तयार करत आहेत. विद्यार्थ्यांमध्ये या उपक्रमामुळे सुप्त कलागुणांना वाव मिळत आहे आणि खरंच विद्यार्थी हे अतिशय सुरेख असे गणपती तयार करतायत आणि आज आम्हाला खूप आश्चर्य वाटतंय की खरंच विद्यार्थ्यांमध्ये एवढं छान कौशल्य आहे आणि आपल्या कौशल्यांचा पुरेपूर वापर ते या ठिकाणी करत आहे. आनंदायी शनिवार अंतर्गत विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन. अतिशय सुरेख गणपती बनवताना सर्व विद्यार्थी आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत.
वर्ग पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत शाडूच्या आणि साध्या मातीपासून या सुंदर प्रकारच्या गणपती मूर्ती तयार करण्याचा हा उपक्रम हाती घेतलेला आहे. त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं, त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या प्रसाद कुलकर्णी सर असतील, संतोष खरात सर असतील, आशिष शेळके सर असतील, बनसोडे मॅडम असतील, पर्यवेक्षक पोलस मॅडम असतील, यांच्या नियोजनानुसार हा प्रकल्प या ठिकाणी राबवला जातोय. त्या उपमुख्याध्यापिका गंगे मॅडम असतील, यांच्या मार्गदर्शनानुसार हा प्रकल्प विद्यार्थ्यांच्या समूह भावनेला, त्यांच्या कृतीशीलतेला, सर्जनशीलतेला वाव देण्यासाठी हा प्रकल्प राबवलेला आहे. ते आपल्या प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री बिरारे सर यांच्या मार्गदर्शनानुसार हा प्रकल्प या ठिकाणी राबवलेला आहे. त्याबद्दल सर्व विद्यार्थी, सर्व सहकारी बांधवांचं मला या ठिकाणी कौतुक, अभिनंदन करावंसं वाटतं.
विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, अध्ययनासाठी या व्हिडिओचा उपयोग केल्याबद्दल आपले अभिनंदन. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.